कडधान्य न्यायला आलोय बघा. रेडी एक हाय बारकी, त्या रेडीला न्यायला आलोय जोडीनं बघा.
झाला.
आज चमकते कशी गावठी पूनम बघा.
काय करायचं, चमकू द्या.
नाद भरी नसते.
शेतकरी म्हणल्यानंतर नाही बाई.
चाम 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 चमकते.
कामा माग काम, कामा माग काम, माझ्या माग हायच, किती बी करा.
कसली साडी भारी घातली ग.
ही पांडुदादाने घेतली होती.
हा, चमकते अगं उन्हात.
वास्तुक शांतीला.
होय, फडाय काढली का?
आज तर घातली पहिल्यांदा.
होय, बाद झालं की एवढा ढिग ग. का दोन दोन तीन रोजात चिकार झालाय. एवढं गटोळभर काढलंय बघा.
2-3 रोजात न्यायचं म्हणजे चुकत नाही, सुकलेलं तर काय भिली.
चतार चतार पळाला. चार म्हणलंय आम्हाला, माझी बिन मस आपली आण म्हणलंय. आणि शिळी पिन दोन शेळ्या आहेत, ते पिन त्याच्या आता शरीरात मसरात लावायच्या. त्याला म्हणलंय चार पेरलंय आपण, इकलं तर 5-7 हजार येते, 7 हजार येते. का करा पैशाला, आपलीच मस येते, खाऊ दे म्हणलं. आता मसरास मी नाही काय गडी म्हणतोय, आहे ना?
खाऊ दे.
खाऊ दे शेरड बिरड मिळून मिसळून. ही बाजरी होती तर मला सांगतो ही आता काय, आता एक एक कणीस पण ठेवलं नाही पाखराने, पाक खाल्लं. बाजरीने कडधान मिळून होतं. खाऊ द्या पाखरे, आपण आपली जायती, काय कमी पडत नाही, है ना ग?
आपली जायची का?
मग काय, पाखराने खाल्लेलं काय कमी? बस की आता वाळवायचं येतं नेऊन. बस झालं, बस.
ओ या आता आल्यासारखी एक मस्त.
खाती ती मसर बिसर. ही सरमाडा आहे, तुम्हाला सांगतो, हिरवा आहे अजून सरमाडा, खाती ती कणकून. कसं वाटतंय आमच्याकडचा परिसरी एरिया?
आता बाजरी केलती, खुडून बी नेली नाही बाजरी.
त्या तिकडे त्या टेकाच्या खाली एक, तिकडे एक आहे बघा, तिकडे एक चपके आहे कडदाना.
चारायला लावा आधी, ते शेडवाडातला आहे.
हा, तीच चारा लावतोय.
कारण ही गाळातला आहे, काही लगेच सुकणार नाही. बरं, ती सुकला असं जास्त.
हम्म. लोक कडू हळूच ही बांधानं कोपऱ्यानं.
बांधानं कोपऱ्यानं चारते ते, जित्राबा आहे ती आमची. हेच नाही चारच तर मग मसराच नाही आमच्या त्या चारायला.
मग काय, आम्ही इकडे कोणी येत नाही हो. मग लोक काय करते ती, इकडं फारटात म्हणून हिंडवाली ती, तळ्याला पाणी पसती ती आणि हळूच तुम्हाला सांगतो.
आणि कुसळा बघा किती हे करायला लागले ती मला.
कुसळच लय तिला टोचा लागली ती, कुसळच लय येते बाबा, कुसळ सगळ्या आणि कुसळ जायची. आता हिंडवाय म्हणून येते ती ना नाल्याकडं इकडून गारव्या आणि हिंडवती ती. अरे आमची बिन चार जत्रा बाई ती, तुमची जशी आहे ती तशी आमची बिन आहे ती. कशाला वर्दळ आणावं एका, मग कळतच नाही माणसासनी. मोडलं का एखादं कोसाळ काय?
ह्यालाच कुसळ चिकटवत सगळं.
आता ग मग काढ घेत, हा त्यातलं तेवढं काढ आणि टकोरी घेऊ नको.
घेते की.
नको नको नको, टकोरी घेऊ.
माती आहे का ह्यात?
आग आग केस.
बरं, अशी किती?
अग अगे तू हात सोड, हे छटाक बर वजन.
बरं, राहू दे, असं धरते मी.
अग सोड, अग सोड सोड.
मीच करतो सगळं.
छटाक बर वजन त्याच्या आईला गडी हातीगत मी आहे इकडं बॉडी गार्डन. चल हाय, हात लावला, हातच राहत नाही तुझा शेवटी.
कुसळ आहे ती का?
कुसळायची साडी ही कर, गुंडळून घे.
सोडा तुम्ही, तुम्ही सोडा.
आहे का, हिला चेनच पडत नाही.
कुसळ लय झाली दोघा ही सगळ्या रानाने आता कुसळच झाली ती. चालायचं म्हटलं तर अवघड आहे. ते पुढं गावतावर ठेवतात हिरवं सावलीला, तर काय होत नाही, कुसळ नाही त्यात. आणि एकत्र बहादरानं तुम्हाला सांगतो, आमच्याच भावकीतला गडी आहे, हळूच मस घेऊन येतोय. म्हातारा गडी आहे तुम्हाला सांगतो, हळूच मस घेऊन येतोय. ह्या चिरारी खाली निवांत बसून हे पाकच खोराड केलंय. हो काही बघितलं का, हे पाक खोराड केलंय बांधून. आला कशाला का तुझी मस आहे तशी आमची बी मस राही ती मुलकाचा खांडावाय खांडावाय आमचा बेन.
अहो पर त्याचं काही नाही हिंडवायचं.
हो काय?
तुम्ही म्हणसाल मोकळ्या रानाला काय म्हणते ते मोकळ्या गवताला. पैसे देऊन घेतलं हे आमचं स्वतःच नव्ह.
मग काय
पैसे देऊन घेतलंय आम्ही हे.
एखाद 20-20 हजार 15-15.
चारायसाठी खास. ही 11 एकराचा नंबर आहे हो काय सगळा हे.
हा सगळं हो काही ह्याकडं 11 एकर.
आणि तकडं घेतलंय ते दोघात घेतलंय तकडं.
हा हा तकडं 25,000 ते रान दोघात घेतलंय.
ते अजून एक जण आहे आमच्यात.
शे 11,000 15,000ला घेतलंय.
काय करायचं तुम्हाला सांगायचंय, ह्या रानाचं अजून द्यायचंय घ्यायचंय अजून.
मग काय हो का हे पाक म्हणजे पाक खोराडाच केलं या.
बरं गेलं. मालक चांगला आहे ह्या रानाचा हो.
बघितलं का खुराट खुराट सावलीला बसून. आता हो का, हे तर चगाळ आहे, पण ह्या सावलीच सावलीला मस्त हिंडवून निवांत पाक पाक त्याचा बिबडूच करून टाकला या.
अहो एखाद दिवशी मस्त आमची सावली इथं बांधून खातेली म्हणलं तर रात्री.
असलं माणसाच कळतच नाही माणसाला, फक्त फुकटात कुठं गावतंय, फुकटात लोबडायचं नुसतं, असं असं लोबडायचं नुसतं फुकटात, असली सवय आहे.
कसं असावं बघा आपलं आहे ना असं. होय लोबडायचं बी असू द्या, आपलं जाऊ दे बरं त्यांच्या बांधाला कशी कालवा करते बघा.
ए लगेच काय रे तुला कळत नाही का रे?
आमची फाडायची का ना आमची हांड्यात घालायची का ना अशी करते ती.
हं. आपण मस्त माणूस की धावतो बरं, ती दुसरी नाही माणूस की धावणार आहे.
मग काय तर
हळू जाऊ द्या, ते म्हणजे जवळच राहिली तसली हाकलून द्यायची. आपल्या आपल्या मस्त्राने खाऊ दे, आपल्याच म्हशी आहे द्या,
आपली येतेली बाहेर कामाला तशी नाही जात बाहेरची कोणी येत.
लोकांची येत नाही ती. तळ गच्च भरले हो काही बघितलं का? हो काही तळ्या काठाला हेत ना हे आले तळ्या पलीकडे टोकाला आमचं घर आहे.
आड्याला टोकाला आलोय, पड्याला टोकाला आमचं घर आहे.
बघा ह्या तिकडं तळ आहे, तळ्या घर आहे तिकडं आमचं घर आहे. आणि हे ते आलंय हे बघितलं. आणि बघा इकडे बिन पाणी आहे तेव्हा त्या नाल्यात. आणि तिथं आपलं तिथं ते 3 एकर आहे, आपली स्वतःची 3 एकर आहे. आणि ही आपली चाराची घेतलेली आहे.
ती 11 एकराचा सगळा नंबर आहे, त्यातली 3 एकर आमचे आहे.
हा 3 एकर आपली आहे, खरेदी घेतली आहे बरं का. आणि तिकडं बेंद वस्तीला तिकडं 6 एकर आहे, ती पण खरेदी घेतलेलीच आहे, आईने घेतलेली आहे ती खरेदी 6 एकर. आणि इकडं तुम्ही फॉरेस्टाकडे म्हणता मानची तिकडे तिकडं तर तुम्हाला सांगतो तिथं बिन 1.75 एकर आहे, ती पण खरेदीच आहे, पण ती आमच्या वडिलांनी घेतलेली आहे.
तिकडं वर आहे ते फारेस्टाकडं. ती वडील होते.
हा वडील होते त्यावेळेस ऊसतोडी करून घेतलेली आहे जमीन. घरची म्हणलं का घरापासलीच तेवढी
किती आहे ती?
2 एकर.
कमीच आहे 2 एकराला बी काहीतरी.
2 गुंठ कमी आहे. तेवढीच घरची घरगुती पहिली वडिलांची जमीन तेवढीच. पण आमच्या बापाने बिन खरेदी घेतली, आईने बिन खरेदी घेतली आणि आम्ही बिन घेतली. म्हणजे पिढी आमची कशी आहे सांगा. आणि ह्याचं कारण काय आहे माहिती आहे का?
व्यसन नाही.
हा, बायकोला कळलं बघा, बायकोला राईट कळलं बघा.
व्यसनाच्या जी आरी जात ती आयुष्यात येऊन काय करू शकत नाही.
अहं.
भले कंच व्यसन असतं बरं का, आपण म्हणतो व्यसन म्हणजे दारू, तंबाखू, गुटखा हीच. त्याच्या व्यतिरिक्त पण व्यसन आहे, तुम्हाला समजणाऱ्याला समजत, त्याच्या व्यतिरिक्त पण व्यसन काय आहे.
हा, लय बेकार नादच बेकार.
हा. परपंच आणि संसाराची अक्कल असली आणि ती आयुष्यात येऊन काय बी कमवत.
आपला परपंच भलं ना आपण भलं बघा. आता 3 एकर खरेदी घेतली हाय का? आत्ताच्या काळात खरेदी घ्यायची कोणाची ताकद आहे का? पण ती आम्ही घेऊन धावली का? संस्कार आमचं चांगला आहे आई वडिलाचं. मस्त वडील वारलं पण मामानं आमच्यावर संस्कार चांगलं घातलं. 2 रुपये कसं गुंतवून ठेवायचं, 2 रुपये कुठं हे करायचं, साठवून ठेवायचं, हे साठवून ठेव.
आणि कुठं गुंतवायचं कुठं नाही ती पण अजून पण बरं का ह्यांचं मामा समध्यांना घरातल्यासारखं आम्हाला पुरींसारखं समजत्यात, येत्यात जात्यात बोलत्यात चालत्यात, हीच आमच्यासाठी लाख आहे बघा.
लोक तुम्हाला सांगतो स्कॉर्पिओ घेतली ती म्हणा की आम्ही त्याच्या नादा लागत नाही. गाडी झाली ना आपल्याला फिरायपुरती 10 लाखाची का ना चिकार झाली,
माणसं बसतात ना त्यात. अहो आता कोणत्या बी गाडीत बघा माणसं तेवढीच 5च माणसं बसतात आणि त्याच्या किमत्या वाढते त्या.
5च माणसं बसती ती. हा, पण आम्ही आपली हे काळ्यात पैसे गुंतवून ठेवलं, ही पुढची पिढी चांगली आहे बघा. आणि स्वार्थ साधला नाही कुठला, अजिबात स्वार्थ नाही. आपलं मनच स्वार्थी नाही म्हणून आपलं चांगलं होतंय.
भांडणात रागात जरी भाव म्हणला, भाऊज म्हणली, ती माझी जाव माझा दीर जरी म्हणला तर देवाला माहित आहे आणि आमचं आम्हाला माहित आहे, आम्ही सार्थ कंच साधला.
आबाला माहित आहे आबासाठी मी काय काय केलंय. पदरनं पैसे भरून ते भाऊ जमीन केली आहे. आजकालच्या काळातला कुठला भाव करतोय का सांगा? स्वतः पदरचं पैसे भरून तुम्ही म्हणसाल एकत्रातलंच, पण एकत्रातलं पण पैसे पैसे ते माझं होतं.
असू दे, ज्याला माहिती आहे त्याला माहिती आहे.
जाऊ द्या.
पैसे कमवायचा सोर्स कुणाकडे जास्त आहे.
आपला आपला भाव आहे तर आपण आहे. काय न्यायचा जन्मात, आई गेली बाप गेला, भावाशिवाय आपल्याला तर कोण आहे आणि ते आपल्याशिवाय तर त्याला कोण आहे.
लय टिकवायचा प्रयत्न केलता एकत्र, पण तुम्ही बघितलं मागचा व्हिडिओ. पण आता काय कारणानं नाही ती मना जुळना, त्याचं काय करायचं मग, त्यांची ती सुखी खाते आमची आम्ही पण बघायचं.
मित्राचा फोन आलाय बघा, 100 वर्ष आयुष्य गाड्याच.
कोणाचं
मगाशीच मी म्हणलो होतं गाड्याचा फोन कसा येणार, आला एखादा आता.
कोणाचं आहे?
तर मित्रांनो तुमचं काय चाललंय काय नाही, आणि तुम्ही पण भाऊ असलं तर एकत्र राहण्याचा प्रयत्न करा. तर कसं वाटला आणि आमची दोघांची जोडी कशी आणि आमची मनं कशी आहे ती तुम्ही एकदा घरी येऊन बघा. बाहेरनं बघणाऱ्या माणसाने काय कळत नाही, ज्यावेळेस प्रत्यक्ष जवळनं माणूस बघ.
आणि काही जण आमच्या गावातले असू द्या कुठली बी असू द्या अप्रचार करते ती, आम्हाला लांबून लोक भेटत त्यांना सांगते ती ही भेटत नाही, ती लय आटटीट आहे, ती लय घमंड आहे ती. अशी आम्हाला बाहेरून कळलंय की 2-4 जण गावात नेऊन माघारी गेले ती.
हां,
गावातले आमच्या कोण असतील ती XYZ, आम्हाला बी त्यांची नावं माहित नाही, त्यांनी बी आम्हाला त्यांची नावं सांगितलं नाही ती.
मग काय, तर चला भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.